स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
बल्ला.
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्यान बायानो काग तुम्ही रुसल्या ग बायानो काग तुम्ही रुसल्या.
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नादन माझ्या बाया झाल्या गार ग.
हा बी. हा पहिली. हा पहिली. आणि कशी?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो लास्ट टाइमचा व्हिडिओ होता आपला चिकन तंदुरीचा, आपण वेशूला गेलो होतो. सो या व्हिडिओमध्ये पण आपण हे करणार आहोत, पोपटी करणार आहोत आणि 2025ची पहिली पोपटी असणार आहे आपली. सो मी त्यासाठी आलो आहे आत्याच्या घरी आणि आम्ही सगळीजण आलोत, म्हणजे मम्म्यांपासून सगळेजण आलोत. सो तो ब्लॉग मी उद्या शूट करणार आहे. सो त्याआधी आज शनिवार आहे आणि मग आम्ही नाईट आउटसाठी पण आलो. सो मग हा व्लॉग मी सेपरेट करणार आहे, जेणेकरून जास्त मोठा नको व्हायला. आणि सगळीजण झोपली ती तुम्हाला दाखवतो मी आता.
मेकअप नाही केला.
ॲडी वगैरे. सो गाईज बघूया आता काय काय होतंय. ॲक्च्युली सगळं झालंय आमचा, त्याच्यानंतर मी हा इंट्रो शूट करतोय. सो स्टे ट्यून, बघत राहा. आम्ही आता सगळेजण जेवायला बसलोत गाईज आणि दिशा सेजल खाते मच्छी आणि मी खातोय भाजी, कारण आज आहे शनिवार. सो तावावर ताव, घासावर घास मारताना सेजल.
ताटावरची काही गरज आहे. या भाजी खायला वालाची भाजी बनवली रेवतीने. अशी सांग. घासमाराच्या थांबल्या. पाणी घेऊन आली म्हणून मी.
आणि म्हणून मी बघा किती कष्टाळू पोरगी आहे, लवकर तिचं लग्न होणार आहे.
काय नाही, फक्त पाणी घेऊन आली, त्याच्याऐवजी काय नाही केलं, सगळं मावशीने केला.
नाही, तिचं लग्न आता होणार आहे म्हणून ती काम करते.
प्रॅक्टिस करते. युतिकाचं आता लग्न होणार आहे. मी पाणी.
सो गाईज या जेवायला तुम्ही पण, जेवल्यावर भेटूया आपण. युतिका ताई आणि दिशा गेले हॉटेलमध्ये आणि आम्ही जेवतोय घरी.
पप्पा.
बाबा जेवतायत पाठी. मटन.
सांग, मी मटण खाल्लं.
बाबा मटण
सो गाईज, आता आम्ही जेवण वगैरे झालं आमचं आणि आता मी Antakshari खेळणार आहोत. खेळणार आहोत का बोलणार आहोत? मामाने बघा माईक वगैरे काढलाय, स्पीकर वगैरे आणलाय. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. दीपक ठाकूर म्हणजेच आमचे लाडके मामा यांच्या घरी आज आपण अंताक्षरीची स्पर्धा आयोजित केली आहे. तर त्यासाठी मामाने अशी मस्त अशी सोय केली आमच्यासाठी स्पीकरची वगैरे आणि भरपूर मंडळी पब्लिक इथे जमलेले आहेत. दोन दोन माईक आहेत आपल्या जवळ, म्हणजे आपण डुएट पण ह्याच्यावर गाऊ शकतोय. सो जास्त वेळ न घेता आपण आता आपल्या अंताक्षरीला सुरुवात करूया आणि मामा मागे आहेत, प्लीज.
पहिलं मामांकडूनच एक गाणं बोल.
आणि आता आपण आपल्या Antakshari स्पर्धेची सुरुवात मामांकडूनच करूया. सो मामा, तुम्हाला जो आवडेल तो गाणं तुम्ही बोला आणि मग त्याच्यानंतर पुढचे आम्ही बोलू.
बोला.
मराठी किंवा हिंदी, तुम्हाला जो आवडेल तो. चला, आता मामा आपल्या समोर एक गाणं सादर करतायत छोटस.
तुमच्या मुलीच्या लग्नाकरिता एक लग्नगीत गाऊन दाखवा.
लाय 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 करणी गोरी लाय करणी.
बोला
बोला बोला, आता पूर्ण बोला.
दुसरा दुसरा गाणं.
अजून अजून दुसरं एक, दुसरं एक, दुसरं एक.
लग्नगीत, लग्नगीत. मामा. तू बोल, स्वतः गाणं बोल.
तर गणपती बाप्पांचं नाव घेऊन आपण आता सुरुवात करतोय आणि लग्नगीतांपासून सुरुवात करतोय. So here it is. Lalu केले सुनीस केली हिरा सोयरानी बोली केली, पहिला करू बोलते साखरपुरा मक्षी जावई धारू गरा, लग्नाची तारीख ठरली करा तयारी नवरीची, सांगन गोतारामचे बंदरावचे मामसला बऱ्यान बरा सारा हन म्हणजे बर माऊलीला. पहिलेच बाच्याचे लग्नाची लगीन गाई मामाची, बहिणीस प्रेमाची बंधवाची, कमी काय पैशाची वरमय धाराया बहिणीची, धांदल चाली बंधवाची, वरमय धाराया बहिणीची, धांदल चाली बंधवाची. T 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 चोरा भरीला गो हाताला हिरवा बांगड्या सोलापुरी, पायान घातलं गो चपला मखमलीच्या, चपला कोल्हापुरी, हळदी कुंकवाच्या वस्तू सौभाग्याच्या, कुंकू पंढरपुरी, नाचते झिंगरी वाजते भिंगरी, वरात निघाली, वरात निघाली, वरमाची वरात निघाली, वरमाची वरात निघाली. आता सेजल, प्लीज प्लीज, Antakshari स्पर्धा it is. आता आत्या.
Lagnageete बोलायचे.
लग्नगीतच बोलते.
हा, मग बोल.
सासूसनी केली पार्टी रे जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी, सेजलनी बाजूनी तुझेच साथी.
जोरात.
ढोलकी पाहिजे ए, इथे ढोलकी.
सगळ्यां भारी गो माझी सासूच भारी गो सासूच भारी, ताटान घेऊन मला जेवतान गो, आगरान गेलू मी डोंगरान गेलू गो, पायान काटा पायान काटा माझे भरले गो, माझी सासूच भारी गो सासूच भारी.
तुमच्या हातात माईक आहे ना, बोला ना.
नंतर काय तो बोलते ना.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं बल्ला.
श्री श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदा. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्यान, बायानो काग तुम्ही रुसल्या ग, बायानो काग तुम्ही रुसल्या. ए अजून काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान सोनियाचा हार ग. सोनियाचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो काग तुम्ही रुसल्या ग, बायानो काग तुम्ही रुसल्या. ए आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार म्हणतात फिरायला मोटार.
हे मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना फिरायला मोटर कार ग. मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागताना फिरायला मोटर कार ग. लाडकीले लाडकीले आली वयात आता नका तिला ठेवू घरात. लाडकीले
आता नका तिला ठेवू घरात, पोरीचे सुख नाही खाऊ नका, पोरीला दोष मग लावू नका. अब्रू घराण्याची जाईल वरात, आता नका तिला ठेवू घरात. लाडू किले आली वयात, आता नका तिला ठेवू घरात.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
गाडीवाला आया घर
से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
खाबी. खा पहिली. खा पहिली.
आणि कशी?
बाहेर लाव.
निशाणा
तुला दिसला ना.
मुखे ठेविले भीमिका, मुखे ठेविले भीमिकाठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
सगळे आईस्क्रीम खातात गाईज.
माझा चुकला.
शेवटी धावत धावत येतात ना, तर त्यांनी काय करतं, इंद्रायणीच्या पुलावर
दिशा नाच.
गाईज, इथं सिरियस सिच्युएशन चाललंय.
ढकलून देतात खाली. आहे का काय तरी सांगते ना,
काय चाललंय? कोणाचं म्युझिक चालू आहे, बंद करा.
इंद्रायणी ते डोक्याला लागतं, रक्त डोक्याला होतं.
बड़े लोगों के बीच में नहीं बोलने का. दिशा को अभी अभी मेली दिशा, मेली दिशा, मेली.
तर ते माणसाने बघितलं तर त्यांनी लोटून दिली. लोक त्यांच्या पाणी येऊन धरायला जातात माणसं.
काय बोललीस तू? काय बोललीस आता?
का नालायका, काय केलं त्या मातीला ढकलून दिली.
इधर मध्ये सिरियस बातें चालू है, इधर ओरडले.
ती लोक मारतात त्या पोराला, तर धावत येते, माझ्या मुलाला का मारला बघा.
परत जा, हिम्मत तुझी मधीच जाणी बोल हिम्मत.
ढकलून मारलं, तिच्या पुढे आईचा प्रेम किती आहे.
उडतय आकाशान गो.
ए, त्यांच्या बाजूला किती त्यांच्या पाहिजे. हा?
राडा राडा खतरनाक. सो गाईज, Chicken soup बनवतोय. रात्रीचे 1:45 वाजलेत. चिकन मस्त आम्ही धुवून घेतलं. आता एका बाजूला तयारी सुद्धा झालेली आहे चिकनची. सो या बनवूया. हा ब्लॉग मी एकच टाकणार आहे, म्हणजे उद्याचा ब्लॉग वेगळा टाकेन, ह्याच्यामध्ये मिक्स नको, कारण खूप लेंदी नको आहेत ब्लॉग. आणि आपले ब्लॉग माहिती आहेत ना, अर्ध्या तासाच्या वरतीच असतात. सो त्याच्यामुळं सो या.
चिकन.
हो गाईज, जीरा, उसके बाद कांदा. तो गाईज घी, 1 चमचा घी.
मग त्याच्यातलं तुला लिहिता येईल त्याच्यातलं.
गाईज चिकन टाकूया आता मस्त.
पाणी.
तुला स्वप्न नाही पडणार.
मग ते बोलती
बघ देव.
सेजलला स्वप्न पडतात भूतांची. सो युतिका ताई तिला रेकमेंड करते की.
शंकराच्या देवळाचा.
अरे गप, सांगते तरी कळत नाही. एकच तुला सांगितलं समजते का नाही? सगळ्यांना शांत बसा. सगळ्या माणसांवर चर्चा करून झाली, टिपण्या लोकांवर टिपण्या करून झाल्या, आता देवांवर आले.
ए, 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 रेवती,
असे असे.
थांब. ते आपल्या गावात नॉनसेन्स वरची डायलॉग सांग.
सो गाईज आता मी मोठ्या टोपामध्ये कुकरमधून ह्याच्यात ट्रान्सफर केलाय आणि आता मस्त मस्त उकलून द्यायचं आपल्याला याला.
गाईस, इकडं बायकाच्या गोष्टी झाल्या, मला पकवली सगळ्यांनी. मला जाम रोग फुटलाय त्यांच्या गोष्टी ऐकून. मला कंटाळा आला, मी आलो रेसिपी. गाईस, तर कडी मेहनतने मी बनवलेला आहे.
चला गाईज, बाहेर घेऊन जाऊया आता.
आमच्या बायका नुसत्या दुरतील खायला. एक तर पकवलाय गोष्टी बोल सांगून सांगून.
ये खरा खरी ये.
झाला सुरुवात, सुरुवात करा गाईज.
थॉंगिरी कमी कर. सेजलने डायरेक्ट टोपच घेतलेला आहे.
चला, आज दीपूनी छान असं सूप केलेलं आहे, Chicken soup.
मावशी नाही खाणार.
तर गाईज, तुम्ही सर्वांनी टेस्ट करा, आम्ही त्याचा स्वाद आपोआप घेऊ.
त्या दीपू आहेस ना बरेच
हे किती लागेल?
नाही एवढे नाही, बरेच.
नाही.
मला पण लागेल थोडा.
दिशा बघ.
गरम आहे.
टेस्ट कर एक थोड्या लाईटली.
वा गाईज, एक नंबर झालाय, मस्त तिला पण मस्त झालाय.
हे आत्याला देस, उपास आहे.
मस्त झाली.
ठीक आहे. सो आता रात्रीचे 3:30 झालेत आणि
4 वाजले, 4.
आता आम्ही असा विचार केला की बस झाला आजचा ब्लॉग एवढाच आणि नंतर शूट करूया.
होय, मला पण
सो आता मी थोडीशी एडिटिंग करतो आणि मग भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.
तिथं आहेत जा पटकन बायका घेतील.
तोपर्यंत बाय बाय. काय झालं?
मी नाही, मी इथं आलो तर दीपू पोपट.
So that's it for the video. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू
Guys, bye bye.
पायाचं नाही काय ताई पाया.
नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.